जाळगेवाडी मातनेवाडीला अस्मानी संकटाचा फटका. अज्ञात आजाराने एकोणीस करडे व सहा शेळ्या दगावल्या, लाखो रुपयांचे नुकसान. पाटण तालुक्यातील जाळगेवाडी व मातनेवाडी येथे जोरदार अतिवृष्टीचा चांगलाच फटका बसला आहे. पावसात गारठून झालेल्या अज्ञात आजाराने दोन्ही गावामध्ये पंधरा दिवसात तब्बल एकोणीस बकरी व सहा शेळ्या दगावल्याची घटना घडली. या अस्मानी संकटामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शेतकरी वर्ग चिंतेत पडला आहे. जाळगेवाडी येथील हनुमंत शेळके यांच्या तीन शेळ्या व तीन बकरी, मातनेवाडी येथील राजेंद्र गोडसे यांच्या तीन बकरी, विलास गायकवाड यांच्या तीन बकरी, संतोष बोंगाणे यांच्या दोन बकरी व दोन शेळ्या, विलास मातने यांची एक शेळी व तीन बकरी अशा एकूण एकोणीस बकरी व सहा शेळ्यांचा या आजाराने मृत्यू झाला आहे. पावसात गारठल्याने शेळ्यांच्या नाकातोंडातून स्त्राव येणे, ताप चढणे व अतिसाराची लक्षणे दिसून आली असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ भेट देत इतर शेळ्यांचे लसीकरण केले आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.